मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीबाबत जी काही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे त्या महत्त्वाच्या बाब त्या महत्त्वाच्या बातमीवर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि ही सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे की आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत आहोत तो म्हणजे समांतर आरक्षणाचा राऊंड. आणि हा जो समांतर आरक्षणाचा फेज आहे हा आता सेकंड फेज म्हणून लवकरात लवकर त्याची जी काही निवड यादी आहे ती लागण्याचे चिन्ह आता दिसत आहेत. बघा, पहिला जो फेज झालेला आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा, त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या फेजमध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी शिक्षकांची निवड झालेली आहे. त्यानंतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, ज्यामध्ये जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत, नगर परिषदच्या शाळा आहेत आणि महानगरपालिकांच्या शाळा आहेत, याच्यामध्ये जे काही आरक्षण होतं त्या आरक्षणामध्ये आपल्याला जवळपास समांतर आरक्षणाच्या साडेपाच हजार जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आणि हे समांतर आरक्षण म्हणजे कुठलं कुठलं होतं तर याच्यामध्ये माजी सैनिक आहेत, भूकंपग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, महिला आहेत, अनाथ आहेत, अंशकालीन आहेत, अशा सहा प्रकारच्या संवर्गातील हे आरक्षण आहे. आणि या आरक्षणाचे जे काही निवड यादीमध्ये निवड लावायची होती ते उमेदवार यांना मिळाले नाहीत, म्हणून माननीय शिक्षण आयुक्त यांनी शासनाकडे असं पत्र पाठवलेलं आहे. ते पत्र पाठवून त्यांनी या समांतर आरक्षणाची परवानगी मागितलेली आहे. आणि ही परवानगी लवकरात लवकर म्हणजे याची जी परमिशन्स आहे ही पर परमिशन्स लवकरात लवकर आता मिळण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण तुम्हाला माहीतच आहे की शिक्षण विभागामध्ये ज्या आता जे सत्र आहे, नवीन सत्र आहे ते पंधरा जून पासून सुरू होत आहे. आणि दुसरं जे आहे जे विदर्भामध्ये तापमान अधिक असल्यामुळे जवळपास अठ्ठावीस जून पासून शाळा सुरू होण्याचे चिन्ह दिसत आहेत. त्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा शाळेवर म्हणजे ज्या बऱ्याचशा काही ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत, नगर परिषदच्या आहेत आणि महानगरपालिकांच्या आहेत, त्या शिक्षक विना आहेत. मग अशा ज्या जागा आहेत इथं शिक्षकांची म्हणजे गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा जो समांतर आरक्षणाचा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये असं म्हणतो कन्व्हर्टेड राऊंड असं म्हणतो, आणि या कन्व्हर्टेड राऊंडची आपल्या शिक्षक उमेदवारांना फार एक त्यांना म्हणजे याच्याविषयी एक एक डोळे त्यांचे लावून ते बसले होते की हा कन्व्हर्टेड राऊंड केव्हा होणार आहे म्हणून. आणि हा कन्व्हर्टेड राऊंड जर घ्यायचा असेल तर तुम्हाला माहीतच आहे की शासनाची परवानगी घेणं फार आवश्यक आहे. आणि ती परवानगी मिळण्याच्या दृष्टिकोनातून एक शिक्षण आयुक्त यांनी पत्र पाठवलं होतं आपल्या शिक्षण विभागाकडे की जवळपास विदाऊट इंटरव्ह्यूच्या समांतर आरक्षणाच्या साडेपाच हजार जागा रिक्त आहेत, पाच हजार पाचशे जागा रिक्त आहेत. आणि या पाच हजार पाचशे ज्या काही जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागा या कन्व्हर्टेड राऊंड मध्ये त्यांना भरायच्या आहेत, ज्याला समांतर आरक्षणाचा फेज म्हणतो आपण, त्या फेज मध्ये त्यांना भरायचे आहेत. कारण याच्यामध्ये वरील मी जे काही आरक्षणाच्या जागा नमूद केलेल्या आहेत ते शिक्षक उमेदवार मिळालेले नाहीत. म्हणून आता असे एक याच्याविषयी एक माहिती मिळालेली आहे की जून दोन हजार चोवीस चा जो शेवटचा आठवडा आहे, या शेवटच्या आठवड्यामध्ये हा जो कन्व्हर्टेड राऊंड आहे याची निवड यादी लागण्याची दाट शक्यता आहे. आणि याची निवड यादी लागल्यानंतर ही पूर्ण निवड यादी जी आहे ती मित्र विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये येणार आहे. आणि यामधून किती शिक्षक उमेदवार निवडले जातील तर जवळपास साडेपाच हजार शिक्षक उमेदवार निवडले जाणार आहेत. म्हणून हा जो कन्व्हर्टेड राऊंड आहे हा कन्व्हर्टेड राऊंड आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. कारण हा कन्व्हर्टेड राऊंड हा फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच शाळेसाठी आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजे कोणत्या, तर तुम्हाला पुन्हा एकदा त्याविषयी मी पुनर्विचार करतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगर परिषदांच्या शाळा आहेत आणि महानगरपालिकांच्या शाळा आहेत. यामध्ये जी भरती विदाऊट इंटरव्ह्यूची करायची होती त्यांना ह्या जवळपास साडे सोळा हजार जागा होत्या. आणि या साडे सोळा हजार जागांपैकी शिक्षकांच्या किती जागा होत्या, एकूण साडेसहा हजार जागा होत्या पहिल्या राऊंडमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या. त्यापैकी त्यांनी अकरा हजार पंच्याऐंशी लोकांची निवड केलेली आहे शिक्षक उमेदवारांची. पण साडेपाच हजार जागा अशा आहेत की संबंधित प्रवर्गातील शिक्षक उमेदवार त्यांना मिळालेले नाहीत. मग ह्या जागा तर त्यांना भरायच्याच आहेत, कारण साडेपाच हजार जागा म्हणजे कमी संख्या होत नाही. त्यासाठी आपले माननीय शिक्षण आयुक्त यांनी शासनाकडे रीतसर परवानगी मागितलेली आहे की ह्या जागा आम्हाला इतर कॅटेगरीमधून भरण्यासाठी परवानगी देण्यात यावी. त्याला आपण कन्व्हर्ट समांतर आरक्षणाचा फेज असं म्हणतो आणि इंग्लिशमध्ये आपण त्याला कन्व्हर्टेड राऊंड असं म्हणतोय. आणि आता हा कन्व्हर्टेड राऊंड जून दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये याची निवड यादी लागणार आहे.
असं एक शासन स्तरावरून थोडंसं एक ओझरती कल्पना या कन्व्हर्टेड राऊंड विषयी मिळालेली आहे. आणि शक्यता आहे, कारण फार मोठे पद रिक्त आहेत. तुम्हाला माहित असेल की जवळपास नाही काहीतरी तर जे काही दरवर्षी शिक्षक भरती व्हायला पाहिजेत होती आणि या दरवर्षी शिक्षक भरती होत नसल्यामुळे याचं गंडांतर त्या डीएड कॉलेजवर सुद्धा आलेलं आहे. आणि असे जवळपास बारा हजार डीएड कॉलेज सध्या बंद पडलेले आहेत. आणि या डीएड कॉलेज जर यांचं पुनरुज्जीवन करायचं असेल तर दरवर्षी नियमित शिक्षक भरती व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आता शासनाने अशी एक हमी सुद्धा दिलेली आहे की आम्ही दरवर्षी शिक्षक भरती करणार आहे. त्यामुळे हे जे बंद पडलेले डीएड कॉलेज आहेत याचं पुनरुज्जीवन सुद्धा होणार आहे. नाहीतर फार मोठा ओढा आता अभियांत्रिकीकडे गेलेला आहे, त्याच्यानंतर मेडिकलकडे विद्यार्थी टर्न झालेले आहेत बारावी नंतर, या डीएड कडे आता विद्यार्थी वळत नाहीत आणि ग्रॅज्युएशन नंतर बीएड कडे सुद्धा विद्यार्थी वळत नाहीत, कारण त्यांना माहित आहे की आपण हे डीएड बीएड केल्यानंतर शिक्षक भरती होत नाही. पण ही शिक्षक भरती आता नियमित करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. आणि आपल्याला ज्याची उत्सुकता होती तो म्हणजे कन्व्हर्टेड राऊंड. हा कन्व्हर्टेड राऊंड पुन्हा एकदा मी याचा पुनर्विचार करतो, कारण याची उत्सुकता फार आहे. आपल्याला जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे जून दोन हजार चोवीस मध्ये कन्व्हर्टेड राऊंडची निवड यादी लागणार आहे. तशी रीतसर परवानगी शिक्षण आयुक्त यांना शासनाकडनं आता लवकरच मिळणार आहे, कारण आचारसंहिता सुद्धा आता चार जून पर्यंतच आचारसंहिता आहे, त्यानंतर आचारसंहिता संपणार आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर ताबडतोब याच्यावर कार्यवाही सुरू होणार आहे आणि ही भरती जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे. तर हीच माहिती आपल्याला आपल्यापर्यंत द्यायची होती, कारण ज्याची आपल्याला उत्सुकता आहे, ज्याची आपण आतुरतेनं वाट पाहताय तो राऊंड म्हणजे समांतर आरक्षणाचा राऊंड, तो राऊंड म्हणजेच कन्व्हर्टेड राऊंड. आणि त्या राऊंडमध्ये एकूण भरल्या जाणाऱ्या शिक्षक उमेदवारांची जी संख्या आहे ती आहे मित्र पाच हजार पाचशे. तर ठीक आहे, ही माहिती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल आवडला असेल तर याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही जेव्हा बनवतो तेव्हा ते नोटिफिकेशन्सद्वारे आपल्याला प्राप्त होतील. तर ठीक आहे, मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्ण विराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्र.